जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेनूर येथे माननीय रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य लोकनेता केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या लोकनेते केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला नाग्याची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या या लोकनेते केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची गाडी ही सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेला. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या नाग्याची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1 मध्ये काटा अखेर लढत चालू होती, मात्र शेवटच्या क्षणाला राजा व पक्षाच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 1 मध्ये राजा व पक्षांनी निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील खूप सुंदररित्याच पाहायला होता. मात्र कालांतराने आज नाग्याची गाडी पब्लिकच्या कडेने लागल्यामुळे नाग्याला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळे या सेमी क्रमांक 1 मध्ये नाग्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा नाग्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.